नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजच असाल आज पण व्हिडिओ कुठल्या विषयावरती बनवतोय. तर बघा मित्रांनो, तुम्ही म्हणता तुझ्या घरात भांडणं का चालू आहे, विषय का काय चालू आहे, काय काय झालंय. तर बघा, एवढं दुखतंय माझं, एवढं अंगाला कांदे बिन आले, तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असन, एवढं कांदे आलेत मला अंगाला, तरी वडील तरी म्हणल्यात का बाबा तू चल दवाखान्यात वगैरे, काय तुझी काळजी आहे का? माझी काळजी कुणाला आहे का? कुणाची मला काळजी? हा, वडील म्हणल्यात का चल दवाखान्यात बाबा तुला नेतो, आता नाकाचं माझं ऑपरेशन करायचंय, वडील म्हणले का चल तुला दवाखान्यात ही पण दाखवतो. काय कसं करायचं मला सांगा, जगणं मुश्किल झालंय, जगणं थोडक्यात म्हणजे जगणं मुश्किल झालंय. वडील सुद्धा वडिलांना दुखणं नाव काढले का मग तुझं घरी बसूनच काय काय सारखं सारखं काय काय दुखतोय, मग आता काय करावा? मग मी एकच निर्णय घेतलाय, दुखलेला सांगायचं नाही, दुखलेलं आपलं कसलं सांगायचं नाही, लय दुखणं आलं का तसंच घेऊन बसायचं. आपला एकदा मी कट्टर विषय घेतला का एकदा विषय घेतच असतो. बघा आता एवढं दुखतंय, आत्ताच हातुरणातून हो का असं हातुरणं बघा, सकाळ धरून ह्या हातुरणात पडलो होतो मी. कोणी माझी का वड घेतली ना बाबा, कोण म्हणलं नाही बाबा चल दवाखान्यात, हे चल बाबा तिथं, म्हणजे काळजीच नाही, कसलीच काळजी नाही कुणालाच. कोण वडील पण म्हटलं नाही बाबा एवढं दुखतंय तुझं, चल दवाखान्यात आपण नेऊ कुठंतरी जाऊ, मोठ्या दवाखान्यात दाखवू वगैरे, तुझ्या नाकाचं पण बघू. नाही अहो काळजी म्हणजे आता तू म्हणतो वडिलांना का तू दोष देतो, पण बोलणं कारण आहे ना, जिथे तिथं आपलं बोलणं भागच आहे. आता विषय काय आहे, आता मला तुम्ही मस्त का खाली कमेंट करता, मस्त मी कमेंट बॉक्स ओपन करून ठेवतोय, मी कमेंट बॉक्स ओपन करून ठेवतोय. आता तुम्ही मला किती पण कमेंट करा, मला काय कमेंट शिवाय मला काय हरकत नाही, काय नाही, कोणी बोललं तर चालेल ना, आपण काय नाही. इथून पुढं आपण यूट्यूबवरती घरातल्या सगळ्या गोष्टी एक निर्णय घेतलाय, हे अक्षय भाऊनी सगळ्या घरातल्या हगल्या मुतल्या सहित एक यूट्यूबला टाकायचं, काय हगले मुतल्या सहित यूट्यूबला टाकायचं, काय नाही ह्यात काय एवढं लाजायचं. बघ मित्रांनो, विषय झालता काय, मोबाईलचं स्टोरेज फुल झालं म्हणून कॅमेरा माझा बंद पडला, म्हणून तिने मग बाकीचे फुल MBचा व्हिडिओ होता, व्हिडिओ मी डिलीट केलाय. चला मित्रांनो, आपला आलता विषय कुठवर, लाज.
आजपासून आपण कुठल्या गोष्टीला लाजणार नाही, काय नाही काय नाही. ऑन the spot काय असेल ती घरातली हागणे मुतले सहित व्हिडिओ टाकणार ऑन the spot यूट्यूबला. आणि तिकडं ऑडियन्स तुम्ही कमेंट करा, काय करा, ह्यात काय विषय नाही मला. तर बघा आता लोक म्हणतात येड बी लावले का तुला, आपण तसल्या गोष्टी नाही. आता ऑन the spot घरातलं काय असून द्या सगळं ऑन the spot टाकायचं, आता काय विषय नाही. आता वाटायचं आईला घरातलं कशाला टाकायचं, काय करायचं, कोणा इज्जत आणि नसते काय होत. उगं माणसाचं काय असतं की डोक्यातलं बेम असतं ते ब्रेन, ते माणसं को बाहेर टाकतात आणि काय होतंय बघा. आतला मुद्दा कुठं होता की दवाखान्याचा. बघा बघू आता तुम्हाला काय विषय असेल ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. उद्याचा एक व्हिडिओ येईनच बघा ह्यावरती. आणि वडिलांना काय बोलतोय काय नाही, आणि वडिलांचं माझं काय बोलणं होतंय, पुन्हा आपण आम्ही दवाखान्यात कुठं जातोय तिथलं पण शूटिंग दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा उद्याचा व्हिडिओ याची वाट बघा, कमिंग सून. असे नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये भेटतो. तर हसत राहा, आनंदात राहा आणि वाट बघा आपल्या पुढे व्हिडिओची. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.